हॅलो, नमस्ते. सानियास लाईफस्टाईल या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे? मज्जेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो आणि सर्वांना आज नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे माझा चालू आहे डब्बा. मिस्टर जे आहेत तर कामाला जाणार आहेत, त्यामुळे जे आहे तर माझा डब्बा चालू आहे. नंतर पण मला स्वयंपाक बनवायचा आहे, पण आता सध्या जे आहे तर फक्त टिफिनची तयारी चालू आहे. तर बघा, इकडे जे आहे ना तर मटकीची भाजी झालेली आहे. तर आता म्हणजे मला जास्त सुकी नको करू. आणि इकडे चपाती चालू आहे किंवा पोळी चालू आहे, असं आहे. तर स्वयंपाक झालेला चालू आहे. इकडे बाळ जे आहे तर खाली आता उठणार आहे, असं आहे. आणि इकडे जे आहे का झोका वगैरे काही नसतो असं. आणि माझ्या मुलीला मी म्हणले की अगं रिऊ, नागपंचमीला जे आहे का झोका खेळतात, देवाला जातात, टेकाला जातात. तर तिला समजतच नाही की हा मम्मी, झोका पण असतो का म्हणून. असं आहे आज, अशी आहेत आजकालची मुलं. हे बघा, तिची जी आहे ते झोप, झोपलेला आहे, म्हणजे उठली आहे आणि मेहंदी दाखवत आहे. तिची मेहंदी जर का रंगली की तिला खूप आनंद होतो. चला, मी अगोदर स्वयंपाक करून घेते. आज खूप सारे काम आहेत, नंतर पण स्वयंपाक बनवायचा आहे, तर ते तर मी करणारच आहे. <laughs> पिल्ल्या, छान रंगली का ग मेहंदी? रंगली? हां, एका हातावर जे आहे तर तिने तिच्या हातानेच काढलेली आहे. तिला ते तसं ते गोल नाही का सर्कसमध्ये असतं आणि त्यावर टिपके खूप छान वाटते, तशी तिने काढलेली आहे. चला, मी स्वयंपाक करून घेते अगोदर. आणि इकडे देवपूजा झालेली आहे, मी नाही केलेली आहे आज, मिस्टरांनी केली आहे. आणि इकडे जे आहे ना तर माझा सकाळचा स्वयंपाक हे जे आहे ना तर पूर्ण आवरलेला आहे. आणि आता चाललेला आहे इकडं पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे मस्त 11 वाजलेले आहेत. काय झालं माहिती का, सकाळचं जे आहे तर मिस्टरांनी ह्यांना करून दिलं आणि त्यानंतर जे आहे तर मग मी माझं करायला सुरुवात केलं, म्हणलं जाऊया. तर इकडे बघा, मस्त कुकर लावलेला आहे. तर यामध्ये घातलेलं आहे पुरणासाठी डाळ. आणि सकाळी काय झालं माहिती का, पाऊस असं वाटलं नाही की पाऊस येईल म्हणून. आणि आता जे आहे ना तर खूप बाहेर जे आहे तर जोराचा पाऊस चालू आहे. त्यामुळे जे आहे तर टेकाला जाईन किंवा नाही ह्याची काही गॅरंटी नाही आहे. कारण की पाऊस जर का असेल ना तर काय होतं माहिती का, शेतामध्ये जायचं म्हणजे पूर्णपणे चिखल आहे. आणि असं आहे की दुसरीकडे टेक नाही आहे, तर एकाच ठिकाणावर टेक आहे, तर तिथं सगळ्या लेडीज येतात. पण आज असं झालं की बाहेर पण पाऊस आहे, त्यामुळं जे आहे तर मी काही जाईन किंवा न जाईन गॅरंटी नाही. म्हणून जे आहे तर घरातच स्वयंपाक करायचा आहे आणि खायचं आहे, असं चाललंय.
ज्या टायमिंगला आपल्याला काहीतरी काम असेल ना, त्या टायमिंगला हे पाऊस जे आहे ना, तर अजिबात घराच्या बाहेर निघू देत नाही. जास्त पाऊस येतो ना सकाळपासून जे आहे ना, थोडासा सकाळी उठले का त्या टायमिंगला वाटलं की हा आता पाऊस नाही आहे, त्याच बाहेर जाता येईल. पण आता जे आहे तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्यामुळे जे आहे तर मी तर काही टेकाला जाणार नाही आहे, घरातच स्वयंपाक करणार आहे. त्यामुळे इकडं कुकर लावलेला आहे. संध्याकाळी जे आहे तर मग आता पोळ्या वगैरे संध्याकाळी बनवेल, कारण की मिस्टर गेलेले आहेत आणि मुलांचं पण नाश्ता वगैरे पूर्ण झालेला आहे. त्यामुळे जे चालले फक्त म्हणलं अगोदर पूर्णाची तयारी करून ठेवावं, संध्याकाळी मग थोडंसं स्वल्प होतं किंवा काम हलकं होऊन जातं माझं पण. तर असं आहे. तर चालले ते एक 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 काम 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 कंटिन्यू काम चालू असतं. इकडचं बघितलं का राडा, जितका मी आवरेल ना तितकंच मुलं जे आहेत ना तर कपडे घेतात आणि पूर्ण असे खाली काढून देतात. आणि त्यामध्ये पुस्तक, वह्या, पुस्तक यामध्ये पण मी खूप गोंधळून चाललेले आहे. किती बी काम केलं ना तरी पण मला तर खूप वैताग यायला लागलेला आहे. आणि ह्या कामामध्येच काय होतं माहिती का, दिवसभर थकून जातं किती बी नाही म्हणलं तरी पण, आणि दिमागाला वाईलीच लोड असतो ह्या कामाचा. तर असं चाललंय माझं. चला आता कुकर लावलं, कुकरचं <laughs> झाल्याच्या नंतर जे आहे तर मी पुरणाची तयारी करून घेईन. आणि हे झालं की बघा खूप सारी कामं असतात. आणि सकाळी माहीत आहे, सकाळी मिस्टरांचा डबा वगैरे पूर्ण करून दिलेला होता. मिस्टरांचा करून दिलं होतं, मुलांना नाश्त्याला बनवलं होतं. काय काय बनवून द्यावे लागते ते त्यांचं खूप हे आहे. आणि इकडं माझे जे आहे तर कामं चालूच राहतात. तर असं आहे, चालले आहेत माझे काम. <laughs> तुमचे पण कामं चालत असतील. आणि माहीत आहे आज मुलांना जे आहे ते शाळेला सुट्टी दिलेली होती. आणि बाहेरचं हे आहे पण पावसाचं चालूच आहे, हवा आणि पाऊस खूप आहे. तर थोडंसं बसून घेते सकाळपासून ना, थोडी सध्या बसलेली नाही, कंटिन्यू कामं चालू होते. घर साफसफाई करायचं असतं, मुलांचं असतं, काय काय कामं असतात माहीत आहे. या घरच्या कामामध्ये जे आहे ना तर खरंच खूप टेन्शन येतं. आणि ह्या टेन्शनमध्ये जे आहे ना तर माणूस खचून जातो. असं आहे माझं पण तसंच आहे. आणि चालले मुलगा जे आहे तर आता अभ्यास चालू आहे मुलाचा. त्यांना शाळेला सुट्टी होती तर मग त्याला म्हणलं तुझा जे क्लासचा अभ्यास आहे तर ते लगेच करून घे. काय होतं नंतर माहिती का, मुलं बी काय करतात, एकदा बाहेर खेळायला गेलं किंवा बसले ना की त्यांचं कंटिन्यू चालूच असतं. मी बसले खरं आहे पण हातात सुट्टी होईल. खूप कामं आहेत, बसलं जरी असलं तरी पण खूप कामं पडतात. आणि बाहेर जाऊशी वाटत नाही, खूप थंडी लागत आहे बाहेर गेलं की. आणि माहिती पाण्यातलं काम तर मला अजिबात करावंशी वाटत नाही. <laughs> कपडे आणि भांडे जे आहेत ना धुवायचे म्हणलं की पाणी जे आहे तर खूप थंड लागत आहे, त्यामुळे कामच करावंशी वाटत नाही. आणि खाली फरची पण बसलं ना की खूप अशी थंडी लागत आहे, असं होत आहे. तर चाललंय आता माझी, चला कामं करून घेते. काय काय होते, किती बी काही बी झालं तरी आपल्यालाच करायचं आहे. चला गॅस बारीक करून घेते, आता सुट्टी होईल. कारण की बारीक गॅसवर जर का डाळ शिजवली ना तर डाळ खूप छान शिजते. त्यामुळे जे आहे ना तर गॅस ठेवला बारीक करून, त्यामुळे जे डाळ चवीला पुरण खूप छान लागते. मी तर तसंच करते माहिती आहे, थोडासा मोठा ठेवते आणि ज्या टायमिंगला अशी शिट्टी व्हायला येते ना तर त्या टायमिंगला जे आहे ते गॅस बारीक करून ठेवायचा. बारीक गॅसवर शिट्ट्या झाल्या ना की डाळ खूप छान शिजते पण आणि त्यातलं जे पाणी आहे ते वाया जात नाही. ही माझी पद्धत आहे, मी फक्त सांगत आहे, <laughs> प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, तसंच माझं आहे. तर चला आता इकडं घेतलेली आहे मी इलायची, ही तोपर्यंत व्यवस्थित करून ठेवते किंवा बारीक करून घेते आता हिला. असं आहे. एका हातात मोबाईल आहे आता, ते तुम्हाला दाखवू शकणार नाही मी. आता इलायची आहे ती बारीक करून घेते. मिक्सरमधून काढलं ना की लगेच होतं, पण आता पावसामुळं काय झाली ती अशी चिमलेवणी झाली आहे, वल्ली झालेली आहे ती ही इलायची, त्यामुळे जे आहे ते थोडीशी बारीक व्हायला त्रास देत आहे, त्यामुळे भाजूनच घेते आता, असेल तर काय होणार नाही. त्यामुळे चला तर मी माझा स्वयंपाक कंटिन्यू करते. <laughs> तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी इथंच व्हिडिओला जे आहे ते एंड करत आहे, कारण की इकडं माझा जे आहे तो कुकर बघा, तुम्ही म्हणतात इकडे कुकर चालू आहे. आणि तर इथंच व्हिडिओला एंड करत आहे. सर्वांना परत एकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा मस्त खा. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.